सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. ओंकारेश्वरमधील मैयाच्या घाटावरील आहे ना हा व्हिडिओ आहे. आणि आम्ही ना आज ओंकारेश्वरची संध्याकाळी आरती करून आहे ना 7:30ची उज्जैनला निघणार होतो. पण आहे ना पुढं फोन करून विचारलं तर म्हटले ना भरपूर गर्दी आहे, ट्रॉफिक जाम आहे, त्याच्यामुळे ना तुम्ही 7:30 न वाजता न निघताय ना लवकर निघा. मग आम्ही ना 6 वाजता आहे ना मयामध्ये परत दर्शन केलं आणि दिवे सोडले आणि परत संध्याकाळी ना 6 वाजता आहे ना उज्जैनकरता निघालो होतो. फक्त एक काम भारी झालं होतं की उज्जैनमध्ये जाण्याकरता आहे ना आम्हाला राहण्याकरता तिथं आहे ना रूम आधीच बुक केला होता. आपले अहिल्यानगरचे आहेत ना काही रहिवासीत म्हणजे आमचे पाहुणे होते, ते आहेत ना उज्जैनमध्ये आहेत ना स्थायिक झालेले आहेत भरपूर वर्षापासून. मग त्यांचीच रूम बुकिंग केली होती आणि आम्ही जेवणाचं सामान सगळं घरून घेऊन गेलो होतो. त्यामुळे ना आता आम्ही चहा बनवत होतो आणि ना मॅगीचा नाश्ता पण बनवला होता. आम्हाला आहे ना कालभैरवला दर्शन करण्याकरता जायचं होतं. रात्री येण्याकरता भरपूर उशीर झाला होता, म्हणून सकाळचं आहे ना म्हटलं निवांत दर्शन करू. कालभैरव आणि महाकाल हे दोनच देवस्थानांना दर्शन द्यायचं होतं, पण बाजूला इतर पण भरपूर देव होते. त्यामुळे ना कालभैरवचं दर्शन आम्हाला आहे ना घेऊस तर आहे ना 12 ते 1 वाजली होती. तिथं आहे ना भरपूर गर्दी होती. गर्दी का असेना पण आहे ना नियोजन अजिबात नव्हतं. त्यामुळे ना चंद्रारेंदी पण थोडीशी व्हायची, कारण की कोणी कुठून पण शिरायचं, कोणीच काही बोलत नव्हतं. पण आहे ना दर्शन चांगल्या प्रकारे झाले. पण महाकालला गेलो ना तिथं ही गर्दी पाहून आहे ना आम्ही ना 5-10 मिनटं ना थक्कच झालो होतो. मुंगीवानी माणसं होते आणि ना लाईन पण भरपूर होती. तर आम्ही ना जवळजवळ 2 मीटर अंतरावर उभं होतो आणि ही लाईन आहे ना आम्हाला एवढी अशी मुंग्यासारखी दिसत होती ना, कारण की पहिल्यांदाच आहे ना सकाळपासून आहे ना गर्दीत उभं राहिलं होतं. तिथं थोडंसं आहे ना धक्काबुक्की झाली होती, त्यामुळं असं वाटलं एवढ्या गर्दीत जर परत काही झालं तर लहान मुलं होते, आजी म्हणजे सासू ते वयस्कर होत्या. मग असं वाटलं की आपलं आहे ना कळसाचं दर्शन घ्यावा, पण एवढ्या लांब जायचं आणि जर कळसाचं दर्शन घ्यायचं तर हे काही बरोबर नव्हतं वाटत. बाजूलाच आहे ना 250 रुपयाचा आहे ना पास काढत होते, त्याच्यामध्ये ना 1 ते 2 घंट्यात असं सांगत होते की दर्शन होईल. मग असं वाटलं ह्या 4 घंटे लाईनीत आहे ना उभं राहूस तर आहे ना पासमध्येच दर्शन करावं.
महाकालला आलेलो आहे उज्जैनला आणि पाठीमागं गर्दी बघा किती आहे. जवळजवळ आहे ना 2 किलोमीटरची लाईन आहे आणि 2 किलोमीटर पुढे जायचं आणि परत 2 किलोमीटर आहे ना मागं यायचं आणि नंतरूनच आहे ना देवाचं दर्शन होणार आहे. आता आम्ही आहे ना जो पास राहतो 250 रुपयाचा तो पास काढणार आहे. सर्वजण आहेत ना एवढी गर्दी बघून पास काढतात आहे. 4 घंटे तर ह्या लाईनीतून लागले तर 2 घंट्यात का होईना पण तिथून दर्शन होईल.
एवढंच आहे की एवढ्या लांब आलोय तर दर्शन पण झालं पाहिजे.
जेवढी बाहेर बघण्याकरता गर्दी होती ना तेवढी आतमध्ये तर काही एवढी गर्दी नव्हती वाटत. आमचं आहे ना अर्ध्या तासातच दर्शन झालं होतं. दर्शन पण चांगलं झालं आणि सगळे आनंदी होते, कारण की एवढ्या लांब जायचं आणि दर्शन नाही व्हायचं पहिल्यांदा असंच वाटलं होतं, पण दर्शन पण चांगलं झालं. पण घरी निघण्याकरता आमची जेवढी फजिती झाली ना ती आहे ना आम्हाला भरपूर मनस्ताप पण झाला. असं ठरवलं की आता संध्याकाळी जाऊन रूमवर आराम करायचा आणि पहाटेच्या ना 4-5 वाजता आहे ना घरी जाण्याकरता निघायचं.
आम्ही ना
टाटा विंगर ही गाडी ना बुक केली होती. आपले घरचेच सगळेजण होते आणि 10-11 सीटाची होती. लहान मुलं ते आम्ही सगळे धरून आहे ना 12 जणं होतो. आणि पहाटे निघायचं ठरलं, पहाटे पण निघलो आम्ही. आणि असं वाटलं की महाराष्ट्रात येऊन म्हणजे आपल्या इकडे येऊन आहे ना जेवण करायचं, पण आमची फजिती अशी झाली की गाडी ना मधीच बंद पडली.
काय झालं होतं आई? का पाय पाय चालल्यात?
गाडी बंद झाली ना बाई, आता काय करायचं?
हा काय मग आता कुठं चाललोय आपण?
आता जाऊ हॉटेलवर जेवायला. मग काय
हॉटेल आहे का पण जवळ?
बघू ना, बघू बघू
वाटतंय आहे, मग पुढे गेला बघू आता.
आता आपण कुठं आहे?
संभाजीनगरच्या आणि याच्यामध्ये काय हा, संभाजी इकडे माग आहे.
40 किलोमीटर पुढे संभाजीनगर. पुढे.
संभाजीनगर पुढे आहे आणि माग आहे 40 गाव आहे आणि मध्येच आम्ही अडकलोय. संभाजीनगर 40 किलोमीटर आहे आणि जवळजवळ 2 ते 3 घंटे झालेत एका जागेवर आहे. भरपूर भूक पण लागलेली आहे. थोडंसं लांबवर आहे ना आम्हाला हॉटेल दिसलंय. आता आम्ही सगळे आहेत ना पायी पायी चाललोय आणि आमची गाडी भरपूर लांब आहे. आमच्या 2 आज्या पण आहेत,
आज गाडी
आज्याला गाडीत बसवलंय.
आज्या गाडीत बसवल्यात. म्हटलं आता मुलं पण आहेत, मग भूक पण लागलेली आहे. आता आम्ही चाललोय पायी पायी, काय खाण्याकरता भेटतोय पाहतोय. दिसत नाही का इथून?
हो, आहे. हे बघा ना, ते बघा ते लाल लाल.
हॉटेल पण बंद आहे. चला जाऊ बघू तर खरी काय काय नाही.
अशी ना आमची फजिती झाली. देवदेव पण सगळा चांगला झाला, पण आहे ना बरं झालं महाराष्ट्रात म्हणजे आपल्या इकडे येऊन आहे ना गाडी बंद पडली. तर ही टाटा विंगर जी नेली होती ना ती साध्या मेकॅनिकांनी ना नीट नव्हती होत, तिला आहे ना लॅपटॉपवरच नीट होत होती. त्यामुळं गाडीची वाट बघायची की नीट होती का नाही, तोपर्यंत आम्हाला आहे ना संध्याकाळ झाली होती. मग तिथले ज्या हॉटेलवाल्यांनी ना आम्हाला ना त्यांच्या गावातून एक गाडी करून दिली आणि आम्ही ना रात्रीचं 12-1 वाजता आहे ना घरी आलो. देवदर्शन चांगलं झालं आणि ना घरी पण सुखरूप पोचलो.